नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तर आता आम्ही निघालेलो आहोत वारीला आणि व्लॉगची सुरुवात झालेली आहे. तर आता मी आहे घनसोलीमध्ये आणि घनसोलीवरून आमची गाडी असणार आहे. आणि हे बघा, इथे सगळ्या आमच्या बॅग आहेत आणि हे बापू, हे बघा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर आता आम्हाला जायचंय हे सगळं सामान आमच्या गाडीमध्ये ठेवायला आणि आमची गाडी तुम्हाला दाखवायची आहे. अतरंगी आणि एक युनिक गाडीतून यावेळेस आमचा प्रवास होणार आहे. पहिल्यांदा आम्ही असा काहीतरी वेगळा प्रवास करते. तर कार नाही आहे, छोटा हत्ती आहे. छोटा हत्ती म्हणजे टेम्पो असतो तो तो असणार आहे. आणि म्हणजे कसं छान भजन बिजन करत आपण जाऊ शकतो. आणि मी ट्राय करणार आहे की मी लगेच लगेच व्लॉग अपलोड करेल. जसं मी लास्ट टाईम राणी दिदीच्या लग्नाच्या वेळेस केलं होतं तसंच मी यावेळी करणार आहे, कारण की माझ्याकडे स्टोरेज नाही आहे, त्यामुळे मला तसंच करावं लागणार आहे. त्यामुळे लगेच लगेच हे ब्लॉग अपलोड होतील. आणि असं छोट्या हत्तीतून प्रवास करण्याची माझी पहिलीच वेळ आहे, त्यामुळे बघू आता कसं कसं काय होतं आहे. तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू करा. तर हे बघा, ही आहे आपली गाडी आणि हे बघा पंढरीची वारी. हां, इथं दिसतंय नीट. वाई तालुका वारकरी संघटना दिंडी क्रमांक 131, माऊलींच्या रथामागे आमची ही दिंडी आहे. आणि आता मस्त आम्ही निघणार आहोत वारीला. तर आता आम्ही इथे आमच्या सगळ्या बॅग आहेत त्या ॲडजस्ट करतोय आणि तिकडे पाऊस येईल म्हणून असं कागद लावतायत. चाललोय 2 दिवसासाठी आणि आमच्या बॅग बघा. तर आता आमच्या प्रवासाची सुरुवात होत आहे आणि ही आहे गाडी आणि आम्ही आता नारळ फोडून इथे सुरुवात करणार आहोत. हे पिंकवाले काका आपल्यातले नाही आहेत, हे आहेत ते आपल्यातले. तर आता इथे आम्ही नारळ फोडणार आणि मग भजन करत आम्ही जाणार पंढरपूरला. तर आता आपण गाडीचं पूजन करणार आणि निघणार आहोत वारीला. तर हे मोरेबुवा आहेत, छोटे मोरेबुवा. तर ते आता नारळ फोडणार आहेत. फोडा फोडा. आमचे बापू आणि बाकीची मंडळी आहेत ना ती. वा वा वा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. तर आता मी तुम्हाला आतली माणसं दाखवते कोण कोण आहेत ती. चला, आत कोण कोण आहेत ते दाखवते. अगं ते गायब झाले सगळे. तर यादव माऊली आहेत, आरटे माऊली आहेत. तुझं नाव? निशिका आहे आणि माय लक्षात ठेवले आता. आणि हे बघा, हे मीच विसरली कोण आहेत. हां, हे रोशनी दिदीचे, हां, हे रोशनी दिदीचे रिलेटिव्ह आहेत. आणि हे आपल्याला लास्ट टाईम वारीमध्ये मिळतात ना ते मोरेबुवा, त्यांचे छोटे भाऊ आणि बापूंना तर तुम्ही ओळखताच. आणि चला आता जाऊया, आता आपल्या प्रवासाला होत आहे सुरुवात. तर आता आमचा इथे एक छोटासा ब्रेक झालेला आहे आणि इथे सगळे नाश्ता करतायत. तर गेल्या वर्षीसुद्धा आपण इथे आलो होतो. तर आपल्या ज्या जया काकी आहेत त्यांच्या बहिणीचं घर आहे हे. आणि आता त्यांच्या बहिणीचं घर ना, हां, म्हणजे माझ्या पण मावशीचंच घर झालं ते. तर आता इथे सगळे मस्त नाश्ता करायला बसलेत आणि हा आमचा असा छोटासा ब्रेक आहे. आणि यानंतर आम्ही डायरेक्ट मला वाटतं जेवण करायला थांबणार का नाही मला नाही माहिती, पण बघू. तर हे बघा सगळे, हां, तर त्यांची ओळख करून देते तुम्हाला. तर या आहेत मावशी. <laughs> तर आता या पण येणार आहेत आपल्यासोबत वारीला, तरी पण त्यांनी सगळं आता एवढं केलंय, नाश्ता, चहा, पाणी, मग सगळं झालं की आम्ही निघणार. तर आता 7:45 वाजलेत आणि आम्ही आता कामोठेवरून निघतोय. आता आम्ही सगळेजण आलेलो आहोत. तर आता आम्ही इथे हरिपाठाला सुरुवात करणार आणि मग हरिपाठ करत करत निघणार.
की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
जय. तर आता आम्ही निघालेलो आहोत कामोठ्यावरून.
गळ्यात घाला ते.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी होई आदर.
कटेवरी ओनिया तुळसी हार गळा कासे पीतांबर. तुषार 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 गळा कासे पीतांबर. तुषार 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 गळा कासे पीतांबर. पायन श्रीमुख आवडी, पायन श्रीमुख आवडी, पायन श्रीमुख आवडी. तुषार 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 गळा कासे पीतांबर.
तर आता आमचा झालेला आहे जेवणाचा ब्रेक आणि सगळ्यांनी जेवण आणलंय आणि आता तुम्हाला दाखवते, कारण की ते खूप सारी व्हरायटी आहे. हे बघा, आता जेवायचं असं सगळे बसताय तिथे.
जेवायचं.
वाव, बघा बघा बघा, मस्त नाचण्याची भाकरी, चपाती, सगळं.
पुढच्या
बाई जरा ते वाटलं की.
घे, तुला घे.
कशाला उठले?
कशी वाढते बघ.
अजून वाढताय की.
कळना झालंय. हा, म्हणूनच.
काय ग, एवढ्या भाकऱ्या घेऊन बसली काय?
काय घेऊन बसले?
हे टाइमपास असतो.
हा, घरी बनवतात.
हे भाजी घ्या.
अच्छा. शुभ सकाळ मंडळी. तर आम्ही आता पोचलेलो आहोत माळशिरसला. तर आम्ही जेव्हा पण पंढरपूरमध्ये येतो तर तेव्हा काय करतो, वाटेतच एखादं घर शोधायचं आणि त्यांना सांगायचं की आम्ही पंढरपूरला निघालो आहे, तर आम्हाला प्लीज तुम्ही अंघोळ करून द्याल का? मग तिथली माणसं खूप छान असतात, मग ते आपल्याला देतात तसं अंघोळ वगैरे करायला. मग इथे आपण अंघोळ करायची, कपडे चेंज करायचे आणि मग जायचं, आपली दिंडी आहे तिथे. तर आता आम्ही असंच केलं आहे. आता आम्ही सगळं निघालो आहे. इथे घर आहे तिथे. तर आता मी हा व्लॉग इथेच एंड करते, म्हणजे एडिट करून मी अपलोड करेन, तोपर्यंत माझी सगळी तयारी होईल आणि मग नवीन व्लॉग मी आवरल्यानंतर सुरू करेन. दिंडीला जातो ना, उतर किती की तिथून उतर. हां, तर आता हा मी व्लॉग पोस्ट करते. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून भरपूर व्हिडिओ येणार आहेत. जसं मला नेटवर्क मिळेल तसं मी अपलोड करत राहीन, त्याच्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा. आणि चला, बाय बाय, रामकृष्ण हरी.